दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. श्री गुरुदत्त शुगर्स लिमिटेड, टाकळीवाडी येथे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ध्वजारोहण कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगेदादा यांच्या हस्ते करण्यात आले. या राष्ट्रीय कार्यक्रमास कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर राहुल घाटगे साहेब, धीरज घाटगे साहेब हे प्रमुख उपस्थित होते. श्री गुरुदत्त शुगर लिमिटेड, टाकळीवाडी येथील जवानांनी राष्ट्रीय ध्वजास सलामी दिली. प्रारंभी माधवराव घाटगेदादा यांनी श्रीफळ वाढवून मानवंदना दिली. ध्वजारोहण होताच राष्ट्रगीत गाण्यात आले. यावेळी कारखान्यातील जवानांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री गुरुदत्त शुगर लिमिटेडचा विजय असो अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री गुरुदास सुगर्स की जय! श्री गुरुदास सुगर्स की जय! श्री गुरुदास सुगर्स की जय!
अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी कारखान्याचे सर्व संचालक, कारखान्यातील सर्व कर्मचारी, घाटगे परिवारावर प्रेम करणारे नेते, कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांना कारखान्यामार्फत जिलेबीचे वाटप करून स्वातंत्र्य दिन उत्साहाने, आनंदाने, चैतन्याने साजरा करण्यात आला. त्यानंतर शिरोळ तालुक्यातील हवामानावर चर्चा झाली. यासह चांगले बातम्यासाठी दलित मित्र न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.